नमस्कार, मी क्राईम रिपोर्टर प्रतिभा वेद चौहान. अपराध जगत या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. चमारी लियानागे ह्या डॉक्टर होत्या. त्यांचे पती दिनेंद्र अथुकोरला हे देखील डॉक्टर होते. दोघेही वेस्टर्न ऑस्ट्रेलियामध्ये जराडियन सिटी येथे कार्यरत होते. दिनांक 23 जून 2014 रोजी सकाळी 6:30च्या दरम्यान डॉक्टर चमारी लियानागे यांनी ऑस्ट्रेलियन पोलिसांच्या हेल्पलाईनला फोन केला. त्या अतिशय घाबरलेल्या होत्या. त्यांनी फोन करून सांगितलं की सर, कोणीतरी माझ्या पतीचा खून केलाय, तुम्ही लवकर या. डॉक्टर चमारी लियानागे यांची फोनवरती जी माहिती मिळाली होती ती ऐकल्यावरती तेथील पोलीस तातडीने डॉक्टर चमारी लियानागे यांच्या निवासस्थानाकडे निघाले. डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला हे एक नामवंत डॉक्टर होते. त्यांची हत्या कोणी आणि का केली, आणि ती सुद्धा ऑस्ट्रेलियासारख्या एका प्रगत राष्ट्रामध्ये, जाणून घेऊया आजच्या कथेमध्ये. डॉक्टर चमारी लियानागे आणि दिनेंद्र अथुकोरला हे मूळचे श्रीलंकेचे. श्रीलंकेमध्ये डॉक्टरकीचं शिक्षण घेत असताना ह्या दोघांची कॉलेजमध्ये ओळख झाली. बऱ्याच ॲक्टिव्हिटीज ते दोघं जण बरोबर करत होते. दोघांना एकमेकांचे स्वभाव खूप आवडले. दोघं जण एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले आणि त्यांनी विवाह करण्याचा निर्णय घेतला. सन 2009 मध्येच त्यांनी विवाह केला. विवाहानंतर त्यांनी श्रीलंकेमध्येच आपलं डॉक्टरकीचं काम सुरू केलं. अल्पावधीतच हे जोडपं लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय झालं. डॉक्टर चमारी लियानागे आणि डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला ह्यांच्या हाताला खूप गुण आहे असं लोकांचं मत होतं आणि त्यांच्याकडे पेशंटची अगदी रीग लागलेली असायची. दोघांची आर्थिक परिस्थिती खूप चांगली होती, पण त्यांना हवी तितकं आर्थिक उत्पन्न तिथे मिळत नव्हतं. त्यावेळी त्या दोघांनी प्लॅन केला की आपल्याला जर जास्ती पैसे कमवायचे असतील तर आपल्याला परदेशात गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी कुठे जावं ह्याच्याबद्दल विचारविनिमय केला आणि ऑस्ट्रेलियात त्यांनी वेस्टर्न ऑस्ट्रेलियातील जराडियन सिटी येथे जाण्याचा निर्णय घेतला. दोघेही जण जराडियन सिटी येथे आले आणि तिथे त्यांनी एका नामवंत हॉस्पिटलमध्ये डॉक्टरचं काम सुरू केलं. तिथे देखील अल्पावधीतच त्यांचे अनेक मित्रमैत्रिणी बनले. तिथे सुद्धा ते एक निष्णांत डॉक्टर म्हणून नावारूपाला आले. त्यांच्याकडे खूप लोक येत जात होते. बऱ्याच लोकांमध्ये त्यांची ओळख होती आणि लोकांच्या दृष्टीने ते एक आयडियल कपल होतं.
अतिशय हसतमुख असलेली डॉक्टर चमारी लियानागे आणि दिनेंद्र अथुकोरला, सर्वांना त्यांचा सहवास हवा हवासा वाटायचा आणि सर्वांना ह्या दाम्पत्याबद्दल हेवा वाटायचा. सर्वांच्या दृष्टीने हे एक आयडियल कपल होतं, पण खरंच ते आयडियल कपल होतं का, की वस्तुस्थिती काही वेगळी होती? ज्यावेळी डॉक्टर लियानागे यांनी ऑस्ट्रेलियन पोलिसांच्या हेल्पलाईनला फोन करून डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांचा खून झाल्याची माहिती दिली, त्यावेळी पोलीस दिनेंद्र अथुकोरला यांच्या घरी आले. त्यावेळी त्यांनी बघितलं बेडवरती अगदी रक्तरंजित असा तो बेड सर्व झालेला होता आणि त्या डॉक्टर अथुकोरला यांच्या तोंडावर एक उशी ठेवलेली होती आणि तिथे कोपऱ्यावरती एक हातोडा पडलेला होता जो रक्ताने माखलेला होता. पोलिसांनी डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांच्या तोंडावरची उशी बाजूला केली. त्यावेळेस त्यांनी पाहिलं डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांचं तोंड कुठल्या तरी कठीण वस्तूंनी खूप रागाने, द्वेषाने कोणीतरी अनेक प्रहार करून डोकं तोंड असं ठेचलेलं होतं आणि त्या हातोड्यानेच ते तोंड ठेचलं असावं याबद्दल शंका घ्यायचं काही कारणच नव्हतं. पोलिसांनी सर्व काही बाबी तपासल्या, घरामध्ये पाहणी केली. त्यावेळेस घरामध्ये कोणी फोर्सफुली आलं असावं असं दिसत नव्हतं. घरामध्ये केवळ डॉक्टर चमारी लियानागे आणि डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला हे दोघंच राहत होते. त्यावेळेस पोलिसांनी डॉक्टर चमारी लियानागे यांच्याकडे विचारपूस केली. त्यावेळेस चमारी लियानागे यांनी सांगितलं की आम्ही रात्रीला नेहमीप्रमाणे आलो, आम्ही झोपलो. मी ज्यावेळी सकाळी उठले त्यावेळी माझ्या शेजारी डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला ह्या अशा अवस्थेत मला दिसले. मी खूप घाबरले आणि मी आपल्याला फोन करून बोलवलं. त्यावेळेस एक विचार करण्यासारखी गोष्ट ही होती की डॉक्टर चमारी लियानागे शेजारीच झोपलेल्या होत्या आणि डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांना जर कोणी मारत होतं तर त्याची पुसटशी सुद्धा जाणीव डॉक्टर चमारी लियानागे यांना का झाली नाही, त्यांना जाग कशी आली नाही? डॉक्टर चमारी लियानागे जे काही सांगत होत्या ते संशयास्पद वाटत होतं. पोलिसांनी काही गोष्टींचा तिथे पाहणी केली आणि त्यानंतर डॉक्टर चमारी लियानागे यांना संशयावरून ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला घेऊन आले. पण डॉक्टर चमारी लियानागे ह्या आपल्या बयानावरती अगदी ठाम होत्या. त्या हेच सांगत होत्या, मला माहिती नाही काय झालं ते, रात्री मी आले, आम्ही जेवण जेवलो, त्यानंतर आम्ही झोपी गेलो आणि सकाळी ज्यावेळेला मी उठले त्यावेळेस डॉक्टर दिनेंद्र हे अशा अवस्थेत मला दिसले आणि मी आपल्याला फोन करून बोलवलं. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्यानंतर 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, पण डॉक्टर चमारी लियनागे आपल्या बयानावर ठाम होत्या.
पण या दरम्यान पोलिसांच्या लक्षात एक गोष्ट आली की डॉक्टर चमारी लियानागे ज्यावेळी त्यांना ताब्यात घेतलं त्यावेळेस त्या अत्यंत टेन्शनमध्ये दिसत होत्या, खूप तणावाखाली होत्या. पण त्या जेलमध्ये ज्या वेळेला राहायला लागल्या त्यावेळेला त्या अगदी शांत, रिलॅक्स, आनंदी वाटायला लागल्या होत्या. त्यावेळेस पोलिसांनी त्यांना विचारलं की तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. चमारी लियानागे म्हणाल्या, विचारा काय? तर त्यांनी सांगितलं की आम्ही ज्या वेळेला तुम्हाला ताब्यात घेतलं त्यावेळेस तुम्ही अतिशय तणावग्रस्त होता आणि आज तुम्ही जेलमध्ये 4 दिवस झाले आम्ही पाहतोय, तुम्ही अतिशय आनंदात दिसताय, शांत दिसताय, तुम्हाला कसलंही टेन्शन वाटत नाहीये. वास्तविक लोक ज्यावेळी जेलमध्ये येतात त्यावेळेला ते टेन्शनमध्ये राहतात, पण तुमचं अगदी त्या उलट दिसते सर्व काही, असं का? त्यावेळेस डॉक्टर चमारी लियानागे यांनी दिलेलं उत्तर अगदी थक्क करणारं होतं. डॉक्टर चमारी लियानागे म्हणाल्या की आज मी जेलमध्ये बंदिस्त असले तरी मी मुक्त आहे, मी आज मोकळेपणाने श्वास घेऊ शकते. जेलच्या बाहेर ज्या वेळेला मी होते, माझ्या पतीसोबत ज्या वेळेला होते त्यावेळेस खरं मी बंदिस्त होते, एक बंदिवान होते, मी दुःखी आयुष्य जगत होते. त्यावेळेसचं आयुष्य माझं तणावग्रस्त होतं, आजचं आयुष्य माझं खूप सुखाचं आहे, शांतीचं आहे. पोलिसांनी विचारलं कसं काय? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देऊ शकते, पण यासाठी तुम्हाला माझ्याबरोबर घरी चालावं लागेल. पोलिसांनी डॉक्टर चमारी लियानागे यांची ही मागणी मान्य करत त्यांना तातडीने त्यांच्या घरी नेलं. ज्यावेळेस डॉक्टर चमारी लियानागे आपल्या घरी आल्या त्यावेळेस तिथे हॉलमध्ये ठेवलेली त्यांनी एक खुर्ची होती लोखंडी, ती पोलिसांना दाखवली आणि म्हटलं ही खुर्ची बघा. पोलिसांनी ती खुर्ची पाहिली उचलून, बोलली नाही उचलून नीट पहा तिला. पोलिसांनी उचलून नीट पाहिली, ती थोडी वाकडी तिकडी झालेली होती, काही ठिकाणी तिला खोचके आलेले होते. पोलिसांनी म्हटलं ठीक आहे, काय भानगड आहे. त्यावेळेस डॉक्टर चमारी लियानागे म्हणाल्या की ही जी खुर्ची आहे हिनी डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला मला गुरासारखं मारायचा आणि तो रोजच हे कृत्य करायचा. ही खुर्ची जी वाकडी तिकडी झाले ती मार खाऊन झाले मी. आणि ह्या व्यतिरिक्त तुम्हाला समोर भिंतीवर काही खुणा दिसत आहेत, तर भिंतीवर बऱ्याच ठिकाणी प्लास्टर उडलेलं होतं, खोचके पडलेले होते, असे काहीतरी गोष्ट आपटल्यावरती जसे खुणा होतात त्या होत्या. तर पोलिसांनी पाहिलं, हो समोर काही खुणा दिसत आहेत. त्यावेळेस डॉक्टर चमारी म्हणाल्या की काही वेळेला मी खूप भाग्यवान असायचे की डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला ही खुर्ची मला फेकून मारायचा आणि मी ती हुकवायला जायचे आणि त्याच्यामध्ये मी यशस्वी व्हायचे आणि त्यावेळेला ही खुर्ची भिंतीवर आदळायची आणि ही भिंतीवर आदळायची त्यावेळेला भिंतीची ही अवस्था व्हायची. तर माझ्या शरीराची काय अवस्था झाली असेल आपण विचार करा. त्यानंतर चमारी लियानागे यांनी त्यांना एक लाटणं दाखवलं.
ते लाटणं दाखवल्यावरती त्यांनी सांगितलं की डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला लोकांच्या दृष्टीने खूप चांगला माणूस होता, खूप चांगला डॉक्टर होता, पण तो वास्तवात एक राक्षसी म्हणाला लाज वाटेल त्याच्यापेक्षाही एक गेलेला माणूस होता की इतकी त्याची विकृत मनोवृत्ती होती की कोणी कल्पनाही करू शकत नाही. हे जे लाटणं आहे ह्याचा वापर तो माझ्या शरीरावर अत्यंत किळसवाण्या पद्धतीसाठी करायचा, जे माझ्या सहनशक्ती पलीकडचं असायचं, पण मला नाईलाजानी सर्व सहन करावं लागायचं. पोलिसांनी डॉक्टर चमारी लियनागे यांची सांगितलेली सर्व काही जी कथा होती ती ऐकल्यानंतर ते लाटणं, ती खुर्ची ह्या गोष्टी आपल्या ताब्यात घेतल्या आणि फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवल्या. त्या व्यतिरिक्त डॉक्टर चमारी लियनागे यांनी सांगितलं, डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला हा लहान मुलांच्यासाठी तर अगदी वेडा असायचा. लहान मुलांच्या बरोबर तो खूप गैरकृत्य करायचा आणि त्याचा पुरावा तुम्हाला जर हवा असेल तर त्याचे इथे लॅपटॉप आहेत, काही पेनड्राईव्ह आहेत, ते तुम्ही तपासून पाहू शकता. त्यावेळी पोलिसांनी डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांचे 3 लॅपटॉप, पेनड्राईव्ह ह्या सर्वांची तपासणी केली. त्यावेळेस त्यामध्ये 13 टेराबाईट जे होते ते पॉर्ननी भरलेल्या फिल्म्स त्यांना मिळाल्या, काही फोटोग्राफ्स मिळाले जे प्रसिद्ध करण्याच्या आणि सांगण्याही पलीकडचे आहेत. पोलिसांनी त्या सर्व गोष्टी जप्त केल्या. डॉक्टर चमारी लियनागे यांनी या पुढे सांगितलं, सन 2014 मध्येच एका पार्टीमध्ये डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला आणि चमारी लियनागे हे दोघं गेलेले होते. तिथे एक तरुणी होती. त्या तरुणीला पाहिल्यावरती डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला तिच्यासाठी अगदी पागल झाला. त्यांनी आपली पत्नी चमारी लियनागे हिला बळजबरीने त्या मुलीशी ओळख कर असं सांगितलं. डॉक्टर चमारी लियनागे यांनी नाईलाजानी त्या तरुणीशी ओळख केली आणि तिला आपल्या घरी यायला विवश केलं, बोलवलं तिला घरी. ज्यावेळेला ती तरुणी घरी आली त्यावेळेस डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला तिच्याशी लगट करायचा प्रयत्न करू लागला. त्या तरुणीने त्याला नकार द्यायला सुरुवात केली. त्यावेळेस डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांनी त्या तरुणीला महागडी भेटवस्तू द्यायला सुरुवात केली. तिला अनेक गिफ्ट दिल्या, पैसे देऊ केले आणि त्या तरुणीला आपल्या वशमध्ये करून घेतलं. त्यानंतर डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला तिच्याबरोबर अनैतिक संबंध सुरू केले त्यांनी आणि तिच्याबरोबरही अश्लील कृत्य करू लागला. पहिल्यांदा त्या तरुणीने जे काय झालं ते तिने संमतीने करू दिलं, पण पुढे ज्या वेळेला तिच्या लक्षात आलं की डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला हा एक विकृत माणूस आहे, त्यावेळी तिने त्याला नकार द्यायला सुरुवात केली, स्वतःला वाचवायचा प्रयत्न करू लागली. त्यावेळी डॉक्टर चमारी लियनागे या त्या तरुणीला बऱ्याच वेळा वाचवत होत्या. बऱ्याच वेळा त्यांनी त्या डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांच्या कचाट्यातून तिला वाचून घरातून बाहेर काढलं होतं.
पोलिसांना ह्या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर बाहेर लोकांनाही प्रसिद्धी माध्यमांकडून कळल्या. त्यानंतर डॉक्टर चमारी लियनागे यांच्याबद्दल लोकांना जो राग होता तो हळूहळू निवळायला लागला आणि डॉक्टर चमारी लियनागे यांच्यासाठी एक सहानुभूतीची लाट पूर्ण ऑस्ट्रेलियामध्येच नाही तर पूर्ण जगामध्ये एक उभी राहिली. आणि ज्या तरुणीबद्दल डॉक्टर चमारी लियनागे यांनी पोलिसांना सांगितलं होतं त्या तरुणीनी स्वतःहून पोलीस स्टेशनला संपर्क केला आणि तिने सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी डॉक्टर चमारी लियनागे हे ज्या काही सांगत होत्या त्या सर्व गोष्टी सत्य आहेत याची खात्री पोलिसांना पटली. आता प्रश्न होता की चमारी लियनागे खून केला या गोष्टीला मात्र नाकारत होत्या, असं का? त्यावेळी न्यायालयाने डॉक्टर चमारी लियनागे यांची मानसिक स्थिती काय आहे ह्याची तपासणी करण्यासाठी दोन सायकॅट्रिस्टची नियुक्ती केली आणि दोन सायकॅट्रिस्टची नियुक्ती केल्यानंतर त्यांनी डॉक्टर चमारी लियनागे यांची पूर्ण मानसिक स्थिती काय होती, त्यांच्यावरती काय काय प्रसंग गुजरले या सर्व गोष्टींचा अभ्यास केला. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की बरेच दिवस एखादा माणूस जर तणावात असेल, टॉर्चर सहन करत असेल, त्यावेळेला त्याची मानसिक स्थिती अगदी अशी बदलत जाते आणि तो एका क्षणाला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या झुगारून देतो आणि त्याच्या अंगातली पूर्ण ताकद लावून जे काय त्याच्यावरती अत्याचार होत आहेत त्यांचा तो प्रतिकार करतो आणि ती जी अवस्था असते ती काही वेळापुरती असते. त्या अवस्थेमध्ये ती व्यक्ती काय करते आणि तिने काय केलं होतं ह्याचं त्या व्यक्तीला भानच राहत नाही. म्हणजे करतानाही त्याला कळत नाही की तो नेमकं काय करतोय आणि केल्यानंतरही त्याला आठवत नाही की त्यांनी काय केलं. नेमका हाच प्रकार डॉक्टर चमारी लियनागे यांच्या बाबतीत झालेला होता. डॉक्टर चमारी लियनागे या मूळच्या श्रीलंकेच्या नागरिक होत्या. त्यामुळे ज्यावेळी डॉक्टर चमारी लियनागे यांना डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांच्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये अटक झाली त्यावेळेस त्यांचा पासपोर्ट जो होता, व्हिसा होता, तो सगळं काही रद्द करण्यात आलं आणि ऑस्ट्रेलियामध्ये कुठल्याही कैद्याला फाशी दिली जात नाही. त्यामुळे ऑस्ट्रेलियामध्ये त्यांनी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा ज्यावेळेला पूर्ण होणार होती त्यानंतर त्यांना परत श्रीलंकेमध्ये पाठवून देण्यात येणार होतं. परंतु डॉक्टर चमारी लियनागे यांच्यावरती जे काय अत्याचार झाले होते ते ऐकल्यानंतर सर्वच लोक डॉक्टर चमारी लियनागे यांना सोडून देण्यात यावं म्हणून कॅम्पेन चालवायला लागले. आणि जेलमध्ये असताना डॉक्टर चमारी लियनागे यांनी एक 54 पानाचं स्वतःचं आत्मचरित्र लिहिलं. त्याच्यामध्ये त्यांनी सर्व काही लिहिलं की त्यांनी काय काय अत्याचार सहन केले, त्यांच्यावर काय काय जुलूम डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांनी केले आणि त्यांनी 6 वेळा डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांच्या कैदेतून पळून जायचा सुद्धा प्रयत्न केला. पण ज्या ज्या वेळेला त्यांनी पळून जायचा प्रयत्न केला त्या त्यावेळी डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांनी त्यांची एक मानसिक स्थिती इतकी खच्ची केलेली होती की त्या कधी पळून जाण्यामध्ये यशस्वी झाल्या नाही आणि दरवेळी त्या परत डॉक्टर अथुकोरलाच्या कचाट्यात सापडत गेल्या. डॉक्टर चमारी लियनागे यांच्यावरती डॉक्टर दिनेंद्र अथुकोरला यांच्या हत्येचा जो खटला होता तो सलग 3 आठवडे ऑस्ट्रेलियन न्यायालयामध्ये चालला. त्यानंतर त्यांना फक्त 4 वर्षाची शिक्षा झाली आणि ती शिक्षा भोगून आल्यानंतर त्यांची सुटका फेब्रुवारी 2017 मध्ये झाली. ज्यावेळी त्या बाहेर आल्या त्यानंतर त्यांना परत सायकॅट्रिस्ट ट्रीटमेंट देण्यात आली आणि ऑस्ट्रेलियाने त्यांचा परत घेतलेला व्हिसा त्यांना बहाल केला आणि त्यांना त्या व्हिसावरती लिमिट सुद्धा ठेवलं नाही आणि त्यांना सांगितलं की जोपर्यंत त्यांची मर्जी आहे तोपर्यंत त्या ऑस्ट्रेलियामध्ये राहू शकतात आणि आपलं डॉक्टरकीचं कामही करू शकतात. या दरम्यान डॉक्टर चमारी लियनागे आता आपलं डॉक्टरचं कामही करतायत, अनेक स्वयंसेवी संस्थांमध्ये ते लोकांना मदत करतायत आणि जे कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना आहेत त्याच्यामध्ये लोकांना मदत करत आहेत. डॉक्टर चमारी लियनागे यांनी आयुष्यामध्ये खूप काही भोगलं, ते दुःख दुसऱ्या कोणाला भोगायला लागू नये आणि अशा अडचणीत असलेल्या महिलांसाठी त्या एक विशेष हेल्पलाईन चालवत आहेत. आजही डॉक्टर चमारी लियनागे जराडियन सिटीमध्ये कार्यरत आहेत. ही होती आजची कथा. आशा करते आपल्याला नक्की आवडली असेल. आजच्या कथेबद्दल आपण आपलं मत जरूर व्यक्त करा. माझ्या कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.